गरुड पुराण अध्याय पहिला. गरुड पुराणामध्ये पहिल्या अध्यायामध्ये गरुड नारायणाचा संवाद आहे. गरुडाने प्रश्न केला, हे भगवंता, मी तुमच्याबरोबर स्वर्गाला गेलो, ब्रह्मलोकाला गेलो, विष्णू लोकाला गेलो, कैलासाला गेलो, परंतु यमपुरीमध्ये जाण्याचा योग आला नाही. त्यावेळेस यमपुरी कशी आहे आणि तिचं वर्णन कसं आहे हे मला सांगा, असा गरुडाने प्रश्न केला. आणि पहिल्या अध्यायामध्ये आरंभे गणेशाचं स्तुती करतात आणि सरस्वती, श्री गुरु जगद्गुरु श्री शंकराचार्य, सूर्य, श्री कृष्ण, अंबिका, शारदा आदी करून देवतांना नमस्कार करून ग्रंथ करता म्हणित आहे. पूर्वी निमिष अरण्यात शौनकादिक ऋषी व मुनी हे सूत मुनीला प्रश्न करीते झाले की यमलोक आणि तिथली व्यवस्था यांच्याविषयी वर्णन करून सांगावे. तेव्हा श्रीहरीचे मनोमनी स्मरण करून संत मुनी सांगू लागले, हे श्रोते हो, पूर्वी कोणे एकेकाळी <clears throat> गरुडाने हाच प्रश्न भगवान भगवान विष्णूला विचारला होता आणि त्यांनी विचारले की हे भगवंता, माझा संचार अखिल ब्रह्मांडात असून यमलोकी पाहिलेला नाही, तरी मी असे ऐकले आहे की मृत्यूलोकात फार मोठ्या भाग्याने मनुष्यदेह प्राप्त होतो आणि त्या शरीरात जो भक्तीने ब्रह्मज्ञान प्राप्त करतो ते धन्य होय, असं मी ऐकलेलं आहे. असा गरुड भगवंताला प्रश्न करतो. परंतु जो अभक्त असतो तो मृत्यूनंतर कोणत्या गतीला जातो, ही कथा आता पहिल्या अध्यायामध्ये आहे. तेव्हा भगवंत सांगतात की त्या जीवाच्या मरणानंतर त्यांच्यासाठी कोणती अवैध देही कृत्य करावीत, असा गरुडाने प्रश्न केला की जो अभक्त आहे मृत्यूनंतर त्याला कोणती गती मिळते, जो मरणानंतर औदर्य देही कृत्य करतो त्याला कोणती गती मिळते आणि त्यासाठी काय साहित्य लागते, त्याची त्याचा जर विधी करायचा असेल ठिकाणी व वेळ सांगून ती कृत्य करायचा अधिकार कुणाला आहे तेही सांगा. तेव्हा भगवंत अति प्रसन्न होऊन सांगतात की हे भाग्यवंता गरुडा, श्रद्धाचे तीन प्रकार आहेत. मृत्यूपासून दहा दिवसापर्यंत केले जाते ते नव श्राद्ध होय आणि नंतर अकराव्या दिवसापासून ते एक वर्षापर्यंत केली जाणारी श्राद्धी ते नवमिश्र श्राद्धे होय आणि त्यानंतर दरवर्षी एकदा केले जाते ते पुराण श्राद्ध असे जाण गरुडा. जे नित्याचार धर्मानुसार वागतात आणि त्यांना जिवंतपणी आणि मृत्यूनंतर सद्गती मिळते. परंतु जे नेहमी दुराचारी असतात आणि शास्त्रांना जुमानीत नाहीत, परंतु जिवंतपणी पश्चाताप वाटून जर प्रायश्चित्त घेऊन सदाचाराने वागू लागतील तरी ते सद्गतीला जातील. परंतु जे अहोरात्र पापाचे ढिगार रचतील आणि भयानक ते अशा भयानक अशा नरकामध्ये जाऊन पडतील असं भगवंत गरुडाला सांगतात. आणि नंतर नरकातून यातना भोगून जेव्हा पुन्हा मानवदेह मिळतो तेव्हा त्यांच्या कर्मानुसार मिळणाऱ्या दुःखाचे वर्णन करून हरीने स्वधर्माचरणाचे महत्त्व वर्णन केलेले आहे. काम व क्रोध यांचे दुष्परिणाम सांगून दानाचे महत्त्व कथन केलेले आहे. हे गरुडा, भगवंत म्हणतात की तुला असं पहिल्या अध्यायाचं मी निरूपण सांगितलेलं आहे. असा हा पहिला अध्याय.